Thane महानगरपालिकेतर्फे आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनाच्या निमित्ताने गुरुवारी सकाळी स्वच्छता मोहीम तसेच स्वच्छताविषयक जागृती करणाऱ्या पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोहिमेत नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी स्वच्छतेविषयी शपथ घेण्यात आली. कोपरी येथील अष्टविनायक चौक, चेंदणी कोळीवाडा, स्वामी समर्थ मठ या परिसरात स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोहिमेची सुरुवात जनजागृती करणाऱ्या रॅलीने झाली. या रॅलीत स्थानिक नागरिक, स्वच्छता कर्मचारी, महापालिकेचे अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यानंतर वृक्षारोपण करण्यात आले. तसेच ऑर्नट या संस्थेच्या कलाकारांनी स्वच्छतेविषयी जागृती करणारे पथनाट्य देखील येथे सादर केले. या मोहिमेत ठाणे पूर्व येथील ज्येष्ठ नागरिक समूह, स्वराज महिला मंडळ, स्वराज सामाजिक संस्था, स्वामी समर्थ मठ सेवेकरी, योग ग्रुप, मीठबंदर रोड, चेंदणी कोळीवाडा, समाज आर्ट ऑफ लिव्हिंग, इकोक्रांती, मनोहर चव्हाण, स्वप्नील कोळी, अरुण राजगुरू सहभागी झाले होते. त्याचबरोबर या प्रसंगी आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्या उपस्थितीत सर्व नागरिकांनी स्वच्छतेची शपथ घेतली. त्यांच्यासह मुख्य स्वच्छता निरीक्षक मयुरी वाखरिया, शंभूराज कांबळे, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पुरी, स्वच्छता निरीक्षक मुकेश नेसवणकर, सुनील जगताप, अजय जगताप, संजू रणदिवे इत्यादी सहभागी झाले होते. त्याचबरोबर ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांसाठी पथनाट्य देखील यावेळी सादर करण्यात आले. त्यावेळी देखील स्वच्छतेची शपथ या ठिकाणी घेण्यात आली. घनकचरा व्यवस्थापन विभाग, ठाणे रेडिओ यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरण संवर्धनाचे काम करणाऱ्यांच्या मुलाखतीही घेण्यात येत आहेत. गुरुवारी त्या मालिकेचा आरंभ हिरवं स्वप्न या संस्थेचे संस्थापक अनिल वाघ आणि प्रभा राव यांची पर्यावरण संवर्धनातील त्यांच्या कार्याचा परिचय करून देणाऱ्या मुलाखतीने झाला.